हौशी रंगकर्मींसाठी अत्यंत मानाची आणि महत्त्वाची स्पर्धा म्हणजे राज्य नाट्य स्पर्धा. राज्याच्या सांस्कृतिक कार्य संचालनालयामार्फत होणाऱ्या त्रेसष्टाव्या राज्य नाट्य स्पर्धेची प्राथमिक फेरी आजपासून सुरू झाली. Kolhapur आतील शाहू स्मारक भवनमध्ये रोज संध्याकाळी सात वाजता राज्यनाट्य स्पर्धेतील नाटकांचे प्रयोग सादर होणार आहेत. यंदा Kolhapur आतील राज्यनाट्य स्पर्धेत एकूण एकोणीस नाट्यसंस्थांचा सहभाग आहे. आज संध्याकाळी सात वाजता अखिल भारतीय नाट्य परिषदेचे Kolhapur शाखा अध्यक्ष आनंद कुलकर्णी यांच्या हस्ते स्पर्धेचं उद्घाटन झालं. यावेळी ज्येष्ठ अभिनेते आबा कुलकर्णी, Kolhapur लिथो प्रेसचे हर्षराज कपडेकर आणि शाहू स्मारक भवनमधील कर्मचारी आनंदा देसाई यांचा विशेष सत्कार करण्यात आला. त्यानंतर स्पर्धेतील पहिल्या नाटकाच्या प्रयोगाचा पडदा उघडला. आज स्पर्धेतील पहिलं नाटक सुगुण नाट्यकला संस्थेनं सादर केलं. प्राध्यापक वसंत कानेटकर लिखित आणि सुनील घोरपडे दिग्दर्शित रायगडाला जेव्हा जाग येते या नाटकानं स्पर्धेची सुरुवात झाली. यावेळी Kolhapur आतील रंगकर्मी आणि प्रेक्षकांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. दरम्यान राज्यनाट्य स्पर्धेनं गेल्या बासष्ट वर्षात अनेक अभिनेते, तंत्रज्ञ आणि दिग्दर्शक घडवले. या मंचावर नवनवीन प्रयोग सादर झाले आणि मराठी रंगभूमी समृद्ध झाली. Kolhapur आतील राज्यनाट्य स्पर्धेची प्राथमिक फेरी आजपासून सुरू झाली. यंदा अविनाश कोल्हे, प्रवीण शांताराम आणि पूर्वा खालगावकर हे Kolhapur केंद्रावर परीक्षक म्हणून काम करत आहेत.